गणेश जयंतीच्या माझ्या सर्व गोडताईंना खूप खूप शुभेच्छा. मस्त असे आज ना उकडीचे मोदक बनवले होते, ते पण हळदीच्या पानावरती. गणपती बाप्पांची जयंती आहे म्हटलं त्यांचा स्पेशल असा आयटम बनवूया. जेवणाचा नैवेद्य तर बनवणारच आहे, पण म्हटलं त्या अगोदर उकडीचे मोदक बनवून घेऊया. म्हणून दिवस उगवायला अगोदर तर ना कणिक मळल्या मळल्या उकडीचे मोदक शिजायला टाकले आणि मग बाहेर गेले हरळी आणण्यासाठी. मी ज्यावेळेस भाड्याच्या घरात राहत होते ना त्यावेळेस मला गणपती बाप्पांना हरळी नसायची, तेव्हा मी एका कुंडीत आणून ना हरळी लावून ठेवली होती. तीच हरळी जेव्हा आपलं 3 वर्षापूर्वी स्वतःचं घर झालं ना तेव्हा इथं आणून आपल्या म्हणजे परसबागेत लावली होती. आणि ती परसबागेत झाडात फार वाढायला लागली होती म्हणून आतली काढली, पण ती बाहेरच्या बाजूला वाढलेली हरळी आहे ना ती तशीच आहे. म्हणून मग बाहेर जाऊन मस्त अशी बाप्पासाठी ही हरळी गोळा केली. त्याचबरोबर देवपूजाही झाली होती. म्हटलं आता बाहेर आलेच आहे तर फुलंही देवांना घेऊन जाऊया. आणि बघा आज नशिबाने ना आपल्या लाल जास्वंदाला एक फुल सुद्धा होतं. नेहमी रोज भरपूर असतात, पण छाटणी केल्यामुळे ना आज कमी होती. आणि बागेत आल्यानंतर ना इतका गोड सकाळ सकाळी हा चिमण्यांचा चिवचिवाट चालू होता ना, थोडंसं पुढं मी व्हॉइस ओव्हर करणार नाही, तुम्ही हे ऐकाच. ऐकलात का चिमण्यांचा चिवचिवाट? असाच सकाळी रोज स्वयंपाक करत असताना ना किचनमध्ये मला या चिमण्यांचा चिवचिवाट ऐकायला मिळत असतो आणि सकाळची सुरुवात अगदी फ्रेश होत असते. बाहेर आले आणि बघते तर काय आपल्या वांग्याचं वांग 2 दिवसात भरपूर मोठं झालं होतं. आता उद्या परवा आपल्याला ही भाजीसाठी काढावे लागतील. म्हटलं चला दाखवावीत. आणि मग फुलं घेऊन आतमध्ये गेले, आहो बसले होते. म्हटलं चला देवपूजा तर झाली, आज तुम्ही स्वामींची पूजा करून घ्या म्हणून आहोंना सुद्धा आज कामाला लावलं. करतात त्यांना तसं आवडते देवपूजा वगैरे करायला. म्हटलं आज गणेश जयंती आहे, त्याचबरोबर गुरुवार सुद्धा आहे, तर म्हटलं चला तुम्ही आज स्वामींची पूजा करून घ्या म्हणून त्यांनी स्वामींची छान अशी पूजा वगैरे करून घेतली. जी काही बाहेरून ना फुलं आणली होती जास्वंदाची, स्वामींच्या फोटोसाठी ना पांढऱ्या जास्वंदाची फुलं अर्पण करते किंवा पिवळ्या जास्वंदाची. पिवळ्या जास्वंदालाही आपलं एक फुल आलं होतं, तेही स्वामींना अर्पण केलं. आणि पांढऱ्या जास्वंदाची पण मी छाटणी केली बाबा पडल्यामुळे, त्यामुळे कमी फुलं लागत आहेत. आत आले आणि इथं बघा सगळं हरळी वगैरे देवांना अर्पण केली. इतकं छान वाटत होतं ना, गणेश जयंती होती, सण समारंभ असला ना मला खूप भारी वाटतं, म्हणजे स्पेशल फील होतं थोडंसं आणि आणखीन उत्सुकता वाढते काहीतरी वेगळं करण्याची. तोपर्यंत बघा हे सगळं होईपर्यंत 15-20 मिनिटात ना छान उकडीचे मोदक सुद्धा आपले उकडून झाले होते बरं का.
आणि माझ्या मुलींनाही असेच उकडलेले आणि तेही गव्हाच्या कणकीचेच आवडतात मोदक, त्यामुळे मी नेहमी असेच मोदक बनवते. सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतला. उकडलेल्या बटाट्याची रस्सा भाजी बनवली होती, चपात्या बनवून घेतल्या आणि मस्त अशा ना खमंग बाजरीच्या भाकरी बनवून घेतल्या. कारण बघा संक्रांतीच्या वेळेस बाजरी दळून आणलेली आहे आणि जर जास्त दिवस ठेवली ना कडवट होती, बाजरी खाण्यासाठी चांगली लागत नाही, म्हणून जास्त भाकरी बनवलेत. म्हटलं 2 उन्हाला वाळवूयात. वाळलेल्या बाजरीच्या भाकरीत ना ते खूप खाण्यासाठी छान लागतात बरं का. आणि मी स्पेशल बनवत असते. आणि सोलापूरला जर गेलं ना तर हे असे बाजरीचे खाकरे आहेत ना ते बनवून ठेवलेले असतात आणि ते वर्षभर म्हणजे 6-7 महिने खातात बरं का. त्यामुळे स्पेशल सोलापूरला गेल्यानंतर असे खाकरे मिळतात. म्हटलं सोलापूरला जाऊन तर काय अन्न होणार नाही, आपण घरीच बनवून खाऊया. इकडे देवांना ना मोदकाचा आणि भाजी चपातीचा नैवेद्य दाखवून घेतला. कट्टाही सगळा आवरून झाला होता, फक्त किचनकडला गॅस ओट्यापासूनची बाजू आवरायची राहिली होती. सगळी किचनमधली कामं आवरून झाली. आता वाजत आलते जवळजवळ 10:30 पर्यंत टायमिंग झाला होता. आणि इथं ना फरशी पुसायचं माझं काम चालू होतं, तेव्हाच पल्लवीचाही फोन आला होता मला. आणि 11:30ला ना मला कृष्णाला पेपरला सुद्धा सोडायला जायचं होतं. पल्लवीशीही थोड्याशा गप्पा मारल्या, इथं सगळं पुसून वगैरे घेतलं आणि नंतर ना मी काहीच शूट केलं नाही. आत्ता जे शूट चालू आहे ना जवळजवळ 4:45 वाजताचं मी नंतर शूट करायला घेतलं, कारण म्हटलं बघा खूप दिवस झालं तुम्हाला ना उंबरट्याला हळदी लेपन केलेलं मी तुमच्यासोबत शेअरच केलं नाही. तसं खूप दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं, म्हणजे तेव्हाच केलं असं नाही, आधीमध्ये महिन्यातून 1 ते 2 वेळा मी उंबरट्याला हळदीचं लेपन करून घेत असते, परंतु तुमच्यासोबत शेअर केलं नव्हतं. चला म्हटलं आज शेअर करूया. असं उंबरट्याला हळदी लेपन केलं ना खूप छान प्रसन्न वाटतं. हळदीचं लेपन करायचं कसं हे मी खूपदा सांगितलं, तरी पण आता नवीन खूप ताई बघतात म्हणून सांगते. काही नाही, हळद आणि पाणी मिक्स करून जरी उंबरट्याला लेपन केलं तरीही चालतंय. आणि सगळ्यात छान म्हटलं तर गोमूत्र, गुलाबजल किंवा कोणतंही मोगऱ्याचं किंवा सुवासिक अत्तर आहे ना ते सगळं मिक्स करून हळदीचं लेपन एका वाटीत किंवा प्लेटमध्ये तयार करायचं. उंबरटा स्वच्छ करून ना हळदीचं पूर्ण लेपन आपल्या उंबरट्याला करायचं आणि उंबऱ्याच्या म्हणजे चौकटीच्या दोन्ही बाजूला ना वरच्या दिशेनं थोडंसं हळदीचं लेपन करून घ्यायचं. घरात खूप छान ऊर्जा निर्माण होते. आपल्यालाही येता जाताना याच्यामध्ये अत्तर, गुलाबजल मिक्स केल्यामुळे सुगंध दरवळतो. जसं घरात आपल्याला ऊर्जा वाटते ना तसंच बघा असं म्हणतात उंबरट्याला हळदीचं लेपन केलं ना तर लक्ष्मी आकर्षित होते घरामध्ये. आणि हेही मी जे करते ना ते असंच दुसऱ्यांचं थोडंफार युट्यूबमधून मी आनंद पिंपळकरांना फॉलो करते किंवा 1-2 जे आहेत छान असं ऊर्जा निर्माण होणाऱ्या गोष्टी वास्तुशास्त्राप्रमाणे सांगतात ना त्यांना फॉलो करते. आणि त्यांच्या गोष्टी ऐकून ना मी सुरुवात केली 3-4 वर्षापासून आणि मला ना याचे रिझल्ट पॉझिटिव्ह वाटतात, म्हणून मी तुमच्यासोबत ह्या गोष्टी शेअर करते. शक्यतो कोणतीही गोष्ट असू द्या, मी अगोदर 2-3 वर्ष ती केलेली असते आणि नंतरच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तुम्हाला आवडत असेल अशा गोष्टी करण्यासाठी पारमार्थिक तर तुम्ही सुद्धा एकदा मी सांगते म्हणून ना एखाद्या गुरुवारी, पौर्णिमा, चतुर्थी कोणताही वार असं काही नाही, तुम्हाला ज्या दिवशी वाटतंय ना, वेळ आहे ना, त्या दिवशी तुम्ही आवर्जून असं हळदीचं लेपन आहे ना उंबरट्याला करून बघा, खूप छान वाटतं. आणि सगळं साहित्य असावं असं काही नाही बरं का, अगदी हळद पाणी मिक्स करून सुद्धा तुम्ही केलं तरी चालतंय. जसजशा आपल्याकडे गोष्टी येत जातात आपण घेतो तस तसं त्या गोष्टी मिक्स करून, म्हणजे अत्तर असू द्या, गुलाबजल असू द्या, जास्त महागाच्या वस्तू नाहीत, पण हळूहळू एक एक गोष्टी घेत जायच्या आणि करत जायच्या, म्हणजे आपल्या घरातल्या माणसांनाही सगळ्याला छान वाटतं आणि आपल्या मनालाही छान वाटतं. आता तुमच्याशी बोलत बोलत नाही तर हळदीचं लेपन सुद्धा करून घेतलं. उंबऱ्यावरती ना छोटी छोटी लक्ष्मीची पावलं काढून घेतली, खाली स्वस्तिक काढून घेतलं, फुलं हळदी कुंकू अक्षदा वाहून ना पूजा करून घेतली, अगरबत्ती आणि दिवा ओवळून ना आता उंबरट्याला मस्त असं ओवळून घेणार आहे. आपल्याला जे वाटतं ना ते बोलणार आहे की बाबा घरातल्या सगळ्यांना सुखी ठेव, समाधानी ठेव, सगळ्यांचं शरीर आहे ती सुदृढ ठेव. अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण मागितलं तर मिळतं, हे खरं आहे बरं का. देवाकडं आपण मागितलं तर मिळतं, तसं आपण मागायचं देवाकडं, देवाला काय पाहिजे काय नाही कसं कळणार आहे, तर तुम्ही नक्की करा. आणि बघा हळदीचं लेपन तर करून झालं, पण तुम्हाला कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये मी बोलले होते, हे कॉइन प्लांटचं झाड आणलंय एक मी 15 दिवस झालं, आणि ह्यानं सुद्धा ना घरातलं हवा शुद्धीकरण होतं, लक्ष्मीचं आकर्षण होतं आणि म्हणजे वातावरणातली ना आपल्या पॉझिटिव्हिटी वाढते. मी अशा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ना, मला समाधान मिळतं ना त्या गोष्टी करत असते, म्हणजे आवडी येते ह्या माझ्या. आणि त्याचबरोबर आवडीसोबतच आपल्या घराला कोणत्या गोष्टी पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी मदत करतील ना त्याच गोष्टीमध्ये मी इन्व्हेस्टमेंट करत असते. तर मी 100 रुपयाचं कॉइन प्लांटची कुंडी आणली होती आणि ह्याच्यापासून आता मी तिसरी कुंडी बनवते. अगोदर ना सुरुवातीला मी एक कुंडी बनवून बघितली, ह्याची रोपं तयार होतात का बघितली आणि नंतर तुमच्यासोबत शेअर करते. अगदी एक जरी मूळ तुम्हाला कुठून भेटलं ना तरी पण तुम्ही याच्यापासून एका मुळापासून ना अशा कितीतरी कुंड्या बनवू शकता. तुम्ही गुगलवरती या कॉइन प्लांटचे महत्त्व सर्च केलं ना तुम्हाला याचे असंख्य फायदे आणि महत्त्व पाहायला मिळतील. तर एका बाजूनी ना थोडंसं मी खुरप्याच्या साह्याने उकरलं आणि याच्या मुळ्या काढून घेतल्या, म्हणजे अगदी एक एक इंचाच्या अंतरावरती ना याला अशी कमळासारखी छोटी छोटी पानं येतात आणि नाजूक अशी फुलंही येतात. आयुर्वेदात सुद्धा ह्याचे भरपूर फायदे आहेत. आणि बघा ह्या मुळ्या आहेत ना समोर दिसतात ते तुम्हाला, अशा काढून घ्यायच्या. आणि बघा इथं दाखवते मी एक एक इंचाच्या अंतरावरती याला म्हणजे पानं येतात आणि हिरवगार दिसतं आणि मन याला बघता क्षणी प्रसन्न होतं. आता या जुन्या कुंडीतल्या ना थोड्याफार ह्या मुळ्या काढून घेतलेत आणि दुसऱ्या कुंडीत ना शेणखत, माती आणि थोडासा जो झाडांचा आपल्या पाला पाचोळा पडलेला असतो ना अशा पद्धतीची मिक्स माती बनवते. म्हणजे झाडाचा पाला पाचोळ्याचा जो कचरा आहे ना तो मिक्स केल्यानंतर भुसभुशीत माती होते. आता ह्याच्यावरती परत माती टाकून घेणार, भरपूर असं पाणी टाकून घेणार आहे आणि मस्त अशी ही कुंडी तयार करणार आहे. तर कसा वाटला आजचा व्लॉग हे मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटच्या शेजारी हाईपचा ऑप्शन आहे तर हाईपचे पॉईंट सुद्धा द्या, जेणेकरून माझे व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचतील. नंतर भेटू छानशा व्हिडिओ सोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.